नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. माळी समाजातील वधूवरांसाठी एक खुशखबर आहे. रविवारी एका वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. माळी समाजातील वधूवरांना सुयोग्य जोडीदार मिळावा आणि त्यांचं लग्न लवकर ठरावे या हेतूने हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचे ठिकाण काय आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. माळी समाज महासंघ तसेच पाक्षिक महामित्र परिवाराच्या वतीने हा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा आहे येत्या 7 तारखेला. मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 ते दुपारी 4. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक आयडेंटिटी प्रूफ घेऊन यायला विसरू नका. याचे ठिकाण आहे महाराजा मंगल कार्यालय, फलटण, सातारा. काही कारणास्तव जर तुम्ही ह्या वधूवर मेळावा येऊ शकत नसाल, तुमच्या नोकरीमुळे किंवा घरी काही अडचण असेल म्हणून, पण तुमची इच्छा असेल की तुमची माहिती इतर वधूवरांबरोबर शेअर केली जावी, तर डोंट वरी, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि मग आयोजक तुम्हाला गाईड करतील. आणि तसेच मेळाव्यासंदर्भात तुम्हाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर त्याही तुम्ही फोनवर कॉल करून विचारू शकता. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीचं कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून माळी समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.